नमस्कार मित्रांनो, गुरुपौर्णिमा यात्रेनिमित्त भव्य दिव्य bailgadasharyat मैदान एक आदत एक बैल हे आज 21 तारीख रविवार सकाळी 8 वाजेपासून स्थळ पेडगाव फाटी मैदान या ठिकाणी चालू आहे. तर मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानावरती कैलासवासी रणजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा आदत किंग साई हा पळण्यासाठी आलेला आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 75,000 रुपये, तृतीय क्रमांक 55,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 40,000 रुपये, पाचवा क्रमांक 30,000 रुपये आणि सहावा क्रमांक 20,000 रुपये, सातवा क्रमांक 15,000, आठवा क्रमांक 11,000 आणि नववा क्रमांक 10,000 अशा प्रकारचे भव्य आणि दिव्य बक्षिसाचे स्वरूप या मैदानामध्ये आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 live या आपल्या यूट्यूब चॅनलवरती चालू आहे. तर मित्रांनो, आपला आवडता आदत किंग साई कैलासवासी रणजीत निंबाळकर सर व विठ्ठल बुधकर यांचा साई हा या मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, साई गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 8 आणि गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 1 अशा दोन गटांमध्ये दोन पावत्या अंकुरन रणजीत निंबाळकर या नावाने निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, पाहूयात यापैकी कोणत्या गटामध्ये आपल्याला आदत किंग साई पळताना दिसणार आहे. धन्यवाद.